कॅन्सरची कॅन्सरची गाठ होती त्यांना कॅन्सर सांगेल सांगितल्यानंतर घेतल्या अगोदर घेतली इथं काल डबल रिपोर्ट पूर्ण नॉर्मल आले त्यांच्यावाले आता केमो पण पण सांगत केमो होते केमो बंद झालेले आणि पूर्ण रिपोर्ट त्यांचे नॉर्मल आलेले आहेत इतका खतरनाक जर आलेला आहे माझा वरखेड तालुक्यात चिखली तर हे लोकांनी घ्यायला पाहिजेत का हा घ्यायलाच पाहिजे याचा कोर्स तू पूर्ण करणार ना करणार आणि तुम्हाला जेवण पण जात नव्हतं आता जेवण जायला लागलं जेवण जायला लागलं काहीच नाही त्रास होते वाटतच नाही तुम्हाला काही त्रास आहे काहीच नाही तर हे बघा ही फाईल समोर आहे कालच कालच रिपोर्ट आणलेला आहे त्यांनी कालच कालच रिपोर्ट आणलेला आहे काढून तर पूर्ण नॉर्मल रिपोर्ट आलेला आहे तिथे मागे या तिथला एका महिन्याने परत रिपोर्ट क्वॉर्टर मध्ये त्यांचा रिपोर्ट नॉर्मल आलेला आहे तर थँक यू हर हर रियाँश घर घर रियांश हे खरंच अमृत आहे Tara uh, thank you